नान्नज तालुका उत्तर सोलापूर येथील शेतकरी संभाजी ज्ञानदेव मुगुटराव यांच्या झाडाखाली बांधलेल्या म्हशीवर दिनांक 28 सप्टेंबर 2023 रोजी वीज कोसळून म्हशीचा मृत्यू झाला आहे. गाभण असलेल्या 60 ते 70 हजार रुपयाच्या म्हशीवर वीज पडून मृत्यू झाल्याने मुगुटराव यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मृत म्हशीकडे पाहत पती पत्नी ढसाढसा रडत असल्याचे निदर्शनास आले होते. तलाठी, वैद्यकीय पशु अधिकारी, तहसीलदार शासनाकडून आर्थिक मदत मिळावी याकरता पत्रकार पिंटू विभूते यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून शासनाची आर्थिक मदत मिळवून दिल्याने संभाजी कोळी कुटुंबियाने आभार मानत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रताप टेकाळे, बसवराज माळी, कालिदास गुजरे, सिद्धेश्वर गोफणे, सुशील चोपडे, खळदकर ज्योतिराम, भैरवनाथ माळी व इतर शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांना थेट मदत मिळवून दिल्याने पत्रकार पिंटू विभूते यांचे नान्नज गावातून कौतुक होत आहे.